अकलूज इथे मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर भाजपचे प्रशांत परिचारक हे परतताच शरद पवार गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी भेट घेतली. यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे.
माढा लोकसभेतून भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून मोहिते पाटील आणि रामराजे समर्थकांमधून विरोध सुरू होता. अखेर बुधवारी जयसिंह मोहिते पाटील यांनी तुतारीच्या चिन्हावरच निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. तत्पूर्वी मोहिते पाटलांची चर्चा करण्यासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक शिवरत्न बंगल्यावर दाखल झाले होते. त्यानंतर थोड्याच वेळात शरद पवार गटाचे अमोल कोल्हे हेही शिवरत्नवर पोहोचले. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी अमोल कोल्हे म्हणाले, मोहिते पाटलांनी तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी असं त्यांच्या समर्थकांची इच्छा आहे, मात्र पाहूयात पुढं काय काय होतं ते, असं म्हणत वेट अँड वॉचची भूमिका कोल्हे यांनी मांडली. राज्यातही महाविकास आघाडीच्या जास्त जागा येतील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.